Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. छान अशी आमची मॉर्निंग झाली. आजचा डे खूप मस्त गेला आणि खूप मोठा असा होता, पण हा जो व्हिडिओ आहे ना खूप शॉर्ट असा घेतलेला आहे, तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी मी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि आम्ही तुम्हा सर्वांनासुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर राज आणि आज मी दोघंही खूप हॅपी होतो. तर कशामुळे हे तुम्हाला समजेलच. आज आम्ही मॉर्निंगला खूप लवकर उठलो होतो आणि तसंच खूप छान असा आमचा दिवससुद्धा होता बरं का. तर आज आम्ही लवकर उठलोत, लवकर म्हणजे 5 वाजले असतील असं मला वाटतं. मॉर्निंगला लवकर उठलोत, फ्रेश असं झालोत आणि मस्त असं किचन वगैरे सगळं मी आवरून घेतलं, किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि आज राजला मस्त असं काहीतरी खाऊ वाटत होतं आणि मस्त बनवण्याचं कारण पण असंच होतं, त्यामुळे आज लवकर उठली मी, सगळे कामं वगैरे आवरून घेतली, घरातली सगळी साफसफाई स्वच्छता वगैरे केली. आणि माझे स्वच्छतेचे दिवस सुरुवात होतो ते माझ्या किचनपासून. जर किचन स्वच्छ असेल तर माझा दिवस स्वच्छ जातो आणि खरंच खूप छान असं मला वाटतं. त्यामुळे सर्वात अगोदर मी किचनसुद्धा स्वच्छ केलं. तर आजच्या जेवणामध्ये आम्हाला आमच्या राजची काय काय फरमाईश होती हे तुम्हाला मी पुढं सांगेलच. तर मला ना आज राजनी भाजी निवडण्यामध्ये वगैरे खूप सारी मदत केली. तर खूप सारी इकडे मेथीची भाजी वगैरे आणलेली होती आणि एक दिवस झाला होता ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, मला काही व्यवस्थित ते करायला वेळच भेटत नव्हता. पण आज लवकर उठलेलो होतो आणि हे सगळी भाजी वगैरे निवडून घ्यायची होती आणि नंतर आम्हाला हे भाजी वगैरे करायची होती. त्यामुळे मी सगळे दोन्ही पेंडे इथं काढून घेतलेले आहेत आणि हे आता भाजी वगैरे निवडून घेणार आहोत. तर राजने निवडलेली भाजी होती ना, त्याच्यामध्ये असे पानं ना मोठे मोठे ठेवून दिलेले होते. तरी मी त्याला सांगितलं होतं की समोरचे जे चांगले पानं असतात ना फ्रेश ते घ्यायचे असतात आणि छोटे छोटे मागचे पानं असतात ना ते निब्बर असतात, म्हणजे पिवळा कलर म्हणजे येलो कलर वगैरे असतो ना ते नाही घ्यायचं असतं. तर राजने खूप छान पद्धतीने भाजी निवडली, पण काही भाजीमध्ये ना पानं वगैरे तसेच राहिलेले, तर ते परत मी निवडून घेतली. तर खूप फ्रेश अशी भाजी होती आणि राजला मी जास्तीत जास्त पालेभाज्या देण्याचा प्रयत्न करते.
तर पालक वगैरे हे मी सतत देतच असते, पण आज जरा मेथी वगैरे द्यावं म्हटलं, म्हणजे मेथीचा पराठा किंवा मेथीची भाजी वगैरे, तर त्या पद्धतीने मेथीची भाजी निवडून घेतली आणि तेही भाजी आता मी इथे करून घेतली. तर आजची हे जे स्वयंपाकाची तयारी आहे म्हणजेच राजची फरमाईश पण होती आणि मलाही हे बनवायचं होतं. आज होता माझा उपवास, तर स्वीट डिश काहीतरी बनवावं म्हटलं, ते सगळ्यांना आवडेल अशी. तर इथे मी शेंगदाण्याची, गुळाची आणि तिळाची अशी मिक्स अशी इथे पोळी बनवणार होती. त्यासाठी मस्त असं तीळ वगैरे मी भाजून घेतलं, त्यालाही मिक्सरमध्ये काढून घेतलं. शेंगदाणे पण घेतले मी, त्यालाही मिक्सरमध्ये काढून घेतलं. आणि आता इथे गूळ खिसूनही घेऊ शकतो तुम्ही, पण मी काय करते त्याला बारीक ना असं ठेचून घेत असती आणि नंतर त्याला मी मिक्सरमध्ये फिरवून घेत असते. तर तिन्ही इथे मी वेगवेगळं करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि नंतर इथे तिन्ही मिश्रण एकत्रित करून आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, तर खूप छान अशी त्याची पोळी रेडी होते. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आजचा दिवसाचा ब्लॉग तर खूप छान असा होता आणि आजचा दिवसाचा ब्लॉग तर खूप मस्त असा होता, पण पूर्ण ब्लॉग काय मला दिवसभर घेता नाही आलेला, तरी म्हटलं मॉर्निंगचा ब्लॉग थोडासा घेतलेला आहे, तर मस्त असं तुमच्यासोबत गप्पा गोष्टी माराव्यात. तर फॅमिली, तुम्हाला माझे राजचे व्हिडिओज तसेच माझे डेली ब्लॉग, वर्किंग ब्लॉग हे कसे वाटतात ते प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जास्तीत जास्त सांगण्याचा नक्की प्रयत्न करत जा. आणि जे काही व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचा आहे, म्हणजे रेसिपीचा वगैरे जर मी व्हिडिओ टाकला असेल आणि तेही तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओज पाहिजे असेल, रेसिपी पाहिजे असेल, तर त्याचीही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा जा. मी नक्की तुमच्यासाठी तसा व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊन येईल. तर नाही ते स्वयंपाक करत करत मी व्हिडिओज घेत होती आणि राजने मध्येच व्हिडिओज घेतलेला, राज दुसरीकडेच दाखवलेला, त्यामुळे मला काही समजलं नाही की राज नेमकं काय करतोय. तर अशा पद्धतीने आमची तीळ आणि गुळाची पोळी टम्म अशी फुगलेली आहे. तर आजचा असा होता व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family.